नमस्कार, मी कांचन प्रशांत पाटील. मला अ, पिशवीवरती गाठ होती आणि त्या गाठची साईज एवढी जास्त होती, त्याच्यामुळे मला डॉक्टरनी ऑपरेशन करायला सजेस्ट केलं होतं. पण मी अ, दोन तीन डॉक्टरचं ओपिनियन घेतलं. त्यावेळेस अ, सगळ्यांचं असंच म्हणणं आलं की ऑपरेशन करावं लागेल. मग मी मॅडमकडे जॉईन झाले आणि सनराईज क्लासेसला जॉईन झाल्यानंतर माझं अ, सात आठ किलो वेट कमी झालं. त्याचबरोबर माझी फायब्रॉइडची साईज जी जी आहे ती सुद्धा कमी झाली आणि मध्यंतरी मी थोडासा गॅप दिला तर त्यावेळेस परत ती वाढली. म्हणजे मला हे लक्षात आलं की योगामुळं बऱ्याच गोष्टी पॉसिबल आहेत आणि माझी फायब्रॉइडची जी साईज आहे ती कमी होतीये आणि त्याच्यामुळे मी कंटिन्यू हा योगा क्लास जॉईन केला. आणि या सर्व गोष्टींचं क्रेडिट मी मॅडमना देते की त्यांच्या सनराईज योगा क्लासेस जॉईन केल्यामुळे हा माझ्यात बदल दिसला आणि योगा केल्यामुळे मी अं, जी एक वेगळी एनर्जी माझ्यामध्ये निर्माण झाली की मी दिवसभर सकाळी सहापासून संध्याकाळी अकरापर्यंत माझं कंटिन्यू वर्क असतं. मला दिवसभर थोडासुद्धा वेळ मिळत नाही की रिलॅक्स व्हावं, पण तरी मी कंटिन्यू फ्रेश राहते आणि याचं सगळं क्रेडिट मी मॅडमना देते. आणि सगळ्यात महत्त्वाचं मॅडमच्या चेहऱ्यावरती स्माईल आहे. ती स्माईल पाहताच आमचा पूर्ण जे काही दिवसभराचा थकवा असतो तो अर्धा कमी होतो आणि नंतर बाकीचा जो योगा जो आहे तो योगा केल्यामुळं परत आमच्यात एक वेगळी एनर्जी येते आणि ज्याच्यामुळे पूर्ण उरलेला अर्धा दिवस जो आहे तो आमचा व्यवस्थित पार पाडतो. आणि या सगळ्याच क्रेडिट मी सनराईज योगा क्लासेस आणि पडेल मॅडमला देते. आणि खरंच सगळ्यांनी योगा करा आणि निरोगी राहा. जे काही तुमच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स आहेत ते सगळेच सगळेच सोल्युशन हे योगा आहे. योगा कराल तर तुम्ही स्वस्थ राहाल आणि तुमच्या फॅमिलीसाठी, तुम्ही स्वतःसाठी जो काही वेळ दिला तो एनर्जेटिक असेल आणि आनंददायी असेल. धन्यवाद.